नमस्कार. या अमोल दादाने जेवा बोलवलंय ढवळसला. मग ते म्हणलं जेवायला या, पण योगेश भाऊ भाकरी तुम्हीच करा. बरं म्हणलं ठीक आहे करू म्हणलं. काय आले दोघं तिला किती पाच सहा भाकरी केल्या तर चालते ते.
योगेश भाऊच्या हाताच्या भाकऱ्या लय चव आहे, पण थोटका हात असल्यामुळे आहे का नाही? थोटा थोटाच म्हणते ती का?
हो थोट आहे पण त्या अंगठ्याचं ठसव वाटते ते बांगड्या
<laughs> असं होतंय काय? आता बघा किती वेळात भाकर होती तयार योगेश भाऊची आता. आणि ते काय केलं
उंडा केला की भाकरीचा
बघा, बघूस तर अगदी तीस सेकंदात एकदम नुसते भाकर बघूस तर गोल केली.
फुगायला लागली बघा.
चलाकपणा एवढा कुठं नाही बरं,
काय दिवस ताकद देतो का काय कोणास ठाऊक.
<laughs> लय फास्ट मध्ये होती भाकर बघूस तर. चार्जिंगची शिकडे आहे का ती?
हा हे बघा इथं जरा मोडली थोडी.
मस्तच
हे बघा
गोलजार भाकर केली इकडे. आणि योगेश भाऊला चपाती बी लय भारी येते बरं का करायला. चपाती तर बोलायचं काम नाही, ती बेलनं पळून जातं हातातनं. लयच गोल येते ते भाकरी.
चांगलं आहे का
होय, मी तर म्हणतो हॉटेलला टाकावे योगेश भाऊच्या भाकरी म्हणून, आहे का ना?
झुणका भाकर.
झुणका भाकर.
हा
बर,
आमची कुरवाडीकर स्पेशल झुणका भाकर असं नाव टाकायचं.
हा काटवट.
जुन्या पद्धतीची काटवट आहे. आता कुठं काटवटीत भाकरी करत नाही ती बरं का, पण अमोल दादाची आहे काटवट,
पण चौखरी काटवटीतच आहे का नाही? काय जरी म्हणला तरी आहे का नाही?
चौ काटवटीतच आहे.
आता काय परातीत ठोकते ती भाकरी, आहे का नाही?
ते फडचीवर धप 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 थप थप वाजते ते नुसतं.
हा किचनवर आणि पाया चेपल्या खाली.
काय खरंय व आताच पहिलं बघा कसलं होतं आणि आताचा काय उपयोग आहे का?
आताच काय खरं नाही. पहिलं चपल्या घालून जेवत नव्हती माणसं पहिले, आता चपल्या घालून भाकरी करते.
जसं दुनिया बदलली असं बदलत काळ बदलत जावं लागतं या, काय करायचं आता? हा,
मग काय तर काय झाली का?
नजर लागायला लागली काय तुमच्या भाकरीला? शिगडी जाम चालते की रावती.
हम्म सरपाला कमी लागते जरा. अशी झाली बघा भाकरी.
एकदम मस्त छान. बघू इकडं,
आली का नाही गोल बघा.
मस्त एक नंबर भाकर झाली.
आता चार झाले ते.
जेवायला बोलवा फॅमिलीला आपल्या.
जेवायला या का आता थोड्या वेळाने जेवायचे का अर्ध्या तासाने?
बर चाल.